भगूर शिक्षण मंडळाच्या नूतन विद्यामंदिर शाळेत व विविध उपक्रमांनी शिक्षण सप्ताह साजरा. शिक्षण विभाग, जिल्हा परिषद नाशिक आयोजित राज्यभरात सुरू असलेल्या बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत सुरू असलेल्या शिक्षण सप्ताहाचं आयोजन शिक्षण मंडळ भगूर संचलित नूतन विद्या मंदिर शाळेत विविध उपक्रमांनी सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. या सप्ताहात खालीलप्रमाणे उपक्रमांचं नियोजन करण्यात आलं. बावीस जुलै अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, तेवीस जुलै मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस, चोवीस जुलै क्रीडा दिवस, पंचवीस जुलै सांस्कृतिक दिवस, सव्वीस जुलै कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस, सत्तावीस जुलै इको क्लब उपक्रम व शालेय उपोषण दिवस, अठ्ठावीस जुलै समुदाय सहभाग दिवस. स सदर सप्ताहात सर्व विद्यार्थी, संस्थेचे शाळेचे सर्व शिक्षक, कामगार सहभागी झाले. तसेच यामध्ये सव्वीस जुलै रोजी संपन्न झालेल्या कौशल्य व डिजिटल उपक्रमांतर्गत पाचवी ते दहावीच्या सुमारे दीडशे विद्यार्थ्यांनी विविध हस्तकौशल्यांच्या बाजू बनवून त्याचं प्रदर्शन सादर केलं. यासाठी शाळेचे कला शिक्षक संदीप गायकवाड, विशाल शिरसाट यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. त्यामध्ये मातीकाम, कागदकाम, कापडकाम, पाककला, बांबूकला, टाकाऊतून टिकाऊ आणि शोभेच्या वस्तू अशा विविध माध्यमांचा समावेश होता. या प्रसंगी शाळेचा माजी विद्यार्थी मूर्तिकार सतीश रोकडे याचे मातीकामाचे आणि रंगकामाचं प्र प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दाखवण्यात आलं व आधुनिक संगणक प्रणालीचे नितीन करंजकर यांनी मार्गदर्शनही विद्यार्थ्यांना करण्यात आलं. या प्रसंगी संस्थेचे कार्यवाह सचिन पाटील, सहकार्यवाह जितेंद्र भावसार, शाळेचे मुख्याध्यापक विजय सानप, उपमुख्याध्यापक अनिल कवडे, पर्यवेक्षिका कमल सोनवणे यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी निलेश गोसावी, अमरसिंह परदेशी, निवृत्ती डुकरे, वैशाली गायकवाड, भारती चौधरी, स्वाती पाटील, निवेदिता कुलकर्णी तसेच सर्व कर्मचारी प्रमोद शेटे, सचिन झुटे, वैभव धात्रक, केशव दाते, दीक्षा जाधव, संतोष कुंवर, राजाभाऊ ओव्हळ उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बातमी पहा.